राम पंढरीनाथ
पंढरीनाथ भगवान की जय, राजाधि रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सरस्वते नमो नमः. काळनेमी ऐका विनंती, लक्ष्मणा भेदली शक्ती, उदय येता ग बस्ती सौमित्र निश्चिती मरेल.
ओम नमो जाध्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वस्वाध्यात्मरूपा देवा तुझी गणेश कलार्थ मती प्रकाशु मने निवर्ती दाशु अवधारे जोजी गौरीपुत्र गजानन कौशल रघुनंदन श्री गुरु जगन्नाथ महाराज चरणावर मस्तक ठेवून त्या ठिकाणी उर्वरित कथेची सुरुवात अशी चालेल आहे. राजा रावण त्या ठिकाणी विनंती करू लागलेला आहे. कोणाची? कालनेमीची. काय विनंती करू लागला वा, मी काय केलेलं आहे, लक्ष्मणाला शक्ती मारलेली आहे आणि लक्ष्मण त्या ठिकाणी पडलेला आहे. सूर्य निघण्याच्या अगोदर जर त्याला औषध नाही मिळालं तर ते वाचत नाही. म्हणून तू काय कर, हनुमंतराय औषध आणायला गेले त्याला अडवायचा प्रयत्न कर, काही कर, पण सूर्य उदय व्हायच्या तर त्याला तिकडंच कायम कर त्याचा. अशा प्रकारची कोणाची कालनेमीची त्या ठिकाणी विनंती करू लागलेली आहेत.
या लागी वायुनंदन करून सवेग उडान, ही औषधी आणून सोय लक्ष्मण उठविल.
हो, या लागी म्हणजे लक्ष्मणाला उठवण्यासाठी सर्वात श्रेष्ठ असलेले कोण त्या ठिकाणी हनुमंतराय आहेत. आणि हनुमंतराय जातील आणि जाऊन ताबडतोब त्या ठिकाणी औषधी आणतील, औषधी आणून लक्ष्मणाला उठवतील. लक्ष्मण जर उठला तर मी वाचत नाही आणि लक्ष्मण जर मेला तर मग मी मग सगळीकडे जिंकल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्या ठिकाणी कोणाची कालनेमीची विनंती राजा रावण करू लागलेले आहेत.
उदयान येता गबस्ती आणून औषधी समजते, वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करून गेला.
समस्ती त्या ठिकाणी कोण गेलेला आहे? मारुती राय गेलेला आहे. उदय आहे म्हणजे उदय म्हणजे सूर्यनारायण उगवण्याच्या अगोदर मी वनस्पती आणील, लक्ष्मणाला उठवील, अशी प्रतिज्ञा भगवंत राम प्रभूशी कोण केलेली? हनुमंतराने केलेली आहे. म्हणून त्याला काय प्रयत्न करायचे ते करा, पण त्याला अडवायचं आणि त्याला येऊ द्यायचं नाही. अशा प्रकारची माहिती कोण राजा रावण काल नेमीला सांगू लागलेले आहे.
तात्काळ औषधी आणून हाताची उठेल लक्ष्मण, मग त्याशी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुर बळी.
त्यावेळेस सांगू लागले होते कोण? राजा रावण म्हणू लागला होता, तात्काळ जाईल हनुमंत आणि ताबडतोब औषधी घेऊन येईल, लक्ष्मणाला उठवेल. लक्ष्मण जर उठला तर त्याच्या संग झुंज खेळण्यासाठी म्हणजे युद्ध खेळण्यासाठी आपल्याकडे कोणी उरलेलं नाही. आता मी एकटाच आहे, म्हणून आता काय करायचे ते प्रयत्न करायचे. पण हनुमंतरायाला तिथून औषधी न आणण्याचं कार्य करायचे. किती वेळ? फक्त रात्र तेवढीच अडवायचं, अशी विनंती कालनेमीकडे करू लागलेले आहेत.
आती बळी हवाय नंदन कळी काळा नाटोपे जाण बलिष्ठ सकळ वानर गण त्याशी कोण झुंजेल.
अतिबळी हनुमान, बळ किती हनुमंतरायाचं त्याचं मा मोज माप काहीच नाही, अतिबळी आहे. आणि त्याच्यासोबत वानरगण काही साधे नाही म्हणले, त्याच्यापेक्षाही बलवान आहेत. मग त्याच्या संग झुंज खेळण्यासाठी, त्यांच्या संग युद्ध करण्यासाठी आता आपल्याकडे कोणी उरलेलं नाही. आता आपण एक शेवटचा पर्याय म्हणून सोचलेला आहे काय, लक्ष्मणाला शक्ती मारलेली आहे आणि लक्ष्मण जर मेला तर आपल्याला युद्ध सुद्धा करायची गरजच नाही, एवढं काम कर म्हणून कोणाला कालनेमीला विनंती करू लागलेला आहे.
कपटे करुणी अवर्म शक्ती आकळीला हे उर्मिला पती तो कार्य साधाव्या तो हाते उदया बस्ती न येता.
काय केलं म्हणले, थोडं आटार चाट काय केलं नाही, कपटे करून या, कपट करून मारले, साधं मारलं नाही, कपट करून लक्ष्मणाला शक्ती मारलेली आहे. मारायची होती बिभीषणाला पण लागला योग त्याचा, आणि म्हणून मी कपट केलं, लक्ष्मणाला शक्ती मारली. माझे प्रयत्न व्यर्थ जाऊ नये, मी केलेला एवढा प्रयत्न खटाटोप जे आहे माझा सत्य व्हावं, आणि म्हणून मी तुझी विनंती करालो कालनेमी, आणि तुझ्याकडे सामर्थ्य आहे सर्व, म्हणून विनंती कालनेमीची करू लागलेली आहे.
चंद्रामृते सदा पूर्ण चंद्रांचल म्हणतील म्हणून एरवी तो दुरांद्री जाण नामाभिधान विख्यांत.
त्या ठिकाणी चंद्रांत अमृत जाणं त्या ठिकाणी त्याचं नाव होतं. अय्येरी म्हणलं तर दुर्नागिरी म्हणतात, म्हणून तिथं चंद्राचं अमृत पडलेलं आहे आणि तिथली वल्लई आणली तर लक्ष्मण उठणार आहे. दुर्नागिरी आणायला कोण हनुमंतराय गेलेले तर मग ते आणले तर लक्ष्मण उठणार आहे, म्हणून त्याला अडवण्याचा प्रयत्न करा, काय करायचे ते करा, पण जेवढं औषधी आणू देऊ नका, अशी कालनेमीकडे विनंती करू लागलेले आहेत.
रूपाली चंद्रामृतामृत संजीवनी त्याशी म्हणत औषधी ऐशा अनंत पर्वती समस्त वर्तती.
त्या पर्वतावर औषधी कशा आहेत? चंद्र अमृताच्या औषधीत सर्व औषधी तिथं सर्वच सुखरूप होणार आहेत, आणि ते जर औषधी आल्या तर लक्ष्मण उठल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्या पर्वताचं नाव चंद्र अमृत अशा प्रकारचं ठेवलेलं आहे. म्हणले
ते गेला कपिनंदना बहु माया करून आपण त्याशी करावे विघ्न सूर्योदय जावन होय.
तेथे गेलाय कपिनंदन. त्या ठिकाणी कोण गेलाय? कपिनंदन म्हणजे हनुमंतराय गेलेले तर. आणि त्याला तुम्ही काही करा, विघ्न करा आणि विघ्न करून त्या ठिकाणी कपिनंदनाला अडवायचे प्रयत्न करा आणि माझं कार्य सिद्धीला न्या, अशा प्रकारचं कालनेमीची विनंती करू लागलेले आहेत.
येही मायाचे लक्षण जटाधारी वल्कला भरण सर्वांगी भस्मोद्वळन असाधारण ऋषिवेश.
हुशार होता राजा रावण, काय साधा नाही. कोणाला माणसं फसतात ते विचार करावं लागतं. म्हणले काय करायचंय सांगू लागला राजा रावण, जटाधारी करावं लागल, अंगाला भस्म लावावं लागल, काळा टिकला लावला तर आजही माणसं फसतात, त्याच्यावर भरोसा करतात. कसा राहू द्या त्या ठिकाणी काळ्या टिकल्याला भरोसा अजून बी आहे. म्हणून त्या ठिकाणी राजा रावण सांगू लागला होता, अंगाला भस्म लाव, दाढी राख, जटा राख आणि सर्व वेश त्या ठिकाणी कोणाचा धरायचा, ऋषीचा वेश धरून तपत आश्रम करायचा. अशा प्रकारची माहिती राजा रावण त्या ठिकाणी कालनेमीला सांगू लागलेला आहे.
तापस वेश धरून या पूर्ण करावा आश्रम निर्माण गोवावया कपिनंदन मायापण करावी.
निर्माण माया पण करावी, माया करता येते कोणाला? कालनेमीला जी म्हणेल ती माया करता येते. म्हणून सांगितलं कपिला त्या ठिकाणी गोवण्यासाठी म्हणजे कशा प्रकारचा माया वेश करायचा, ऋषीचा तप करायचा, जप करायचा, अंगाला भस्म लावायचं आणि मायावेश करून त्या ठिकाणी आश्रम निर्माण करून थांबायचं, तरच त्या ठिकाणी तुला भेटायला हनुमंतराय येईल, तुला काहीतरी दोन गोष्टी बोलल, नाहीतर ते काही साधा सुद्धा नाही. अशा प्रकारची माहिती कालनेमीला त्या ठिकाणी रावण सांगू लागलेला आहे.
सुपक फळ सुशील दळ दळ सुंदर वृक्ष सुपरिमळा पंधरावे अतिसुशील गोळांगुळ विवृतावया.
पूजा कोणी आता महिला मंडळी करू नका, आरती झाल्याच्या नंतर या. इथं मेळ लागना चालू मध्ये.
त्या ठिकाणी कसे करायची पूजा करायची, त्या ठिकाणी आश्रम निर्माण करायचा, तुळशीचं वृंदावन करायचं, देवाचं सगळं तिथं सामुग्री समोर ठेवायची. म्हणजे काय होईल, इथं काहीतरी देवाचा भंडारा आहे, कार्यक्रम आहे, अशा विचारानं साधू संताजवळ येतील. म्हणून तू जर तुझं रूप जर धरला तर मारुती तुझ्याकडे बघणार सुद्धा नाही, येत नाहीच पण. म्हणून तू त्या ठिकाणी ऋषीचा आवेश धारण करून त्या ठिकाणी आश्रम निर्माण करून बस. म्हणून कालनेमीला त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान कथेशी वर्णावा रघुनंदन येणे त्याशी सुख गहन कपिनंदन विंगुतेल.
त्या ठिकाणी कसं करायचं, निष्ठा दावावी. निष्ठा म्हणजे कशी दाखवायची, एकदम लीनता दाखवायची. आणि तिथं काय करायचं कार्य म्हणून सांगितलेलं आहे. हनुमंतरायाला काय आवडतंय, हनुमंतरायाला फक्त रामाचं नाव आवडतंय, रामायण आवडतंय. म्हणून त्या ठिकाणी रामाचं स्मरण करायचं, भगवंताचं चिंतन करायचं आणि रामायण सांगायला सुरुवात करायचं. अशी माहिती कालनेमीला त्या ठिकाणी सांगू लागलेली आहेत.
आतिथ्य करावे हनुमंता सुरस सांगावी रामकथा
रामकथा
जेणे गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वता करावे.
त्या ठिकाणी काय सांगितलं? सुरस सांगावी रामकथा. सुरस म्हणजे आमच्यासारखं नाही, येडवाकडच आहे. एकदम चांगल्या आवाजात, सुंदर आवाजात चांगली रामकथा सांगायची. रामकथा जर सांगितली ना हनुमंतरायाला काहीच ध्यान राहत नाही, फक्त रामाचं ध्यान आहे त्याला. मग रामाच्या ध्यानात जर त्याला गुंतवलं ना दिवस निघून बी जाईल, दुसरा दिवस येईल तरी त्याला आठवण राहत नाही. म्हणून सुरस सांगावी रामकथा अशा प्रकारचं काल नेहमीला सांगू लागलेलं आहे.
येथे महाशूर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रास, आपण युक्ती साधावी ऐशी जे कपिंद्राशी ते गिळी.
हा, इथं तुमची काय राक्षस वरती आहे सगळे त्या ठिकाणी तुमच्या वरती जर गेल्या तर हनुमंतराय सगळ्यालाच मारून टाकेल, तिथं ठेवणार बी नाही, विचार बी करणार नाही. म्हणून वरती कशी करायची आहे तर तापस्वी अशी वरती धरायची आहे. तापस्वी अशी धरली तर काहीतरी हनुमंतराय तिथे येतील आणि कार्य साधल. म्हणून त्या ठिकाणी काल नेहमीला माहिती सांगू लागलेले रावण.
औषधी समीप सविस्तर जळे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर, तेथे कपिंद्र गोवावा.
तिथं काय करायचंय? औषधी समस्त मनोहर कसा करायचा? आश्रम निर्माण करायचा. त्या आश्रमामध्ये सर्व फुलं राहायला पाहिजे, झाडाला त्या ठिकाणी फळं लागलेले पाहिजे, सर्व मनोहर माणूस जर तिथं आला हनुमंतराया तर त्याला वाटलं पाहिजे खरंच हे आश्रम किती सुंदर आहे, किती महान तिथं बसलेला तापसी असेल, असा आनंद वाटला पाहिजे त्या आश्रमात आल्या आल्या. अशा प्रकारचा आश्रम मायावी निर्मितीचा कर म्हणून राजा रावण सांगू लागलेला होता.
गमन करून शीघ्र गती सर्व प्रकारे अशी शक्ती जेणे मरण पावे मारोते तेथे युक्ती साधावी.
एवढंच कर म्हणले, गमन करोनी, आता वेळ लावू नको, लवकरात लवकर जा आणि कोणते तुझ्या इच्छेनं तुला जे कपट करता येईल ते कर. गोवा म्हणजे त्याला थांबव, आणि नाही थांबवलास तर त्याला मारून सुद्धा टाक, एवढी माझी आज्ञा आहे. पण काय करायचे ते कर प्रयत्न. मारुती त्या ठिकाणी दुर्नागिरी पर्यंत जाऊन औषधी न आणायचं कार्य कर म्हणून त्या ठिकाणी काल नेहमीला विनंती करू लागलेल्या आहेत.
मी तुझं सांगू कपट गती तव तू केवळ कपटा मूर्ते, तेथे माझी काय युक्ती सर्वता मारुती मारावा.
हो, काय सांगायची गरज नाही म्हणले, मी केवळ सांगावे कपट गती. अहो एखादी मोठा महात्मा पंडित आहे आणि त्याला उगाच एखाद्याने येऊन सांगावं का काही बी. त्यावेळेस राजा रावण म्हणला मी तर कपटी आहे बाबा म्हणला, पण माझ्यापेक्षा हजार पटीने तुझ्याकडे कपट जास्त आहे, तुला सांगायची काही गरज नाही, मी उगाच बोलून गेलो, पण तुला जे कपट करता येते ते कर, पण मारुती गोवा म्हणजे मारुतीला रुकवण्याचं कार्य कर, सूर्य उदय होईपर्यंत मारुतीला इकडे येऊ देऊ नको, एवढंच काम कर. अशा प्रकारचं काल नेहमीला विनंती करू लागलेला आहे.
मरण पावल्या हनुमंत
हो
सौमित्र मरेल त्वरित, मरण पावेल रघुनाथ दोघा मृत्यू त्याचे नियम.
हो, सोपं काम आहे म्हणला, एकच काम करायचं, एका कामामध्ये सगळे मरणार आहेत म्हणला, एकाला मारलं तर. म्हणून काय सांगितलं, मरण जर पावला मारुती, मारुती मेल्यावर लक्ष्मण मरणारच आहे का? तर सूर्योदय होण्याच्या अगोदर मग त्याची काही होत नाही. आणि लक्ष्मण जर मेला तर रघुनाथ सुद्धा वाचू शकत नाही, राम सुद्धा मेल्याशिवाय राहत नाही. मग बाकीच्याला मारायची काही गरजच पडत नाही. हे कार्य सिद्ध करण्यासाठी फक्त एका हनुमंतरायाला मार अशी विनंती कालनेमीकर त्या ठिकाणी करू लागलेला आहे.
मरण पावल्या रघुनंदन कैशनी वाचल विभीषण सुग्रीव होई सांडील प्राण दक्षिण न लागता.
एका सोयीनं म्हणले आता बाकीच्याला काही करायचं नाही. अहो राजाच गेल्यावर बाकीच्या परजेचं काय सुख म्हणले. मरण पावल्या रघुनंदन, रघुनंदन जर मेला तर राजा सुग्रीव मरणार आहे, राजा सुग्रीव मेला तर शरणागत आलेला बिभीषण मरणार आहे, बिभीषण मेल्यावर बाकी जनता राहणार आहे काय? बाकी सगळेच जाणार आहेत. फक्त एकाला मारलं तर सगळे मरायलेत, मग बाकीच्या संग युद्ध करायची काही आपल्याला गरज पडणार नाही. म्हणून फक्त एका मारुतीला मारायचं काम कर म्हणून कालनेमीला त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
नळ निळ जांबुवंत जुतपती मारती समस्त एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
हो, नळ नीळ जांबवंत दुजपती म्हणजे सोबत आलेले सैन्य, वानर सैन्य आलेली ही सुद्धा त्या ठिकाणी आपाप मरतात, म्हणजे त्याला मारायची गरज पडणार नाही. एका मारुतीला जर मारलं तर ही सगळ्याची लाईन आपाप मरणार आहे. म्हणून आता पुढचं कार्य करण्यासाठी एकच काम आहे म्हणले कोण, कालनेमीला राजा रावण सांगला फक्त एक काम कर, कोणाचं, त्या मारुतीला अडवायचं काम कर, एवढंच विनंती करू लागलेला आहे.
म्हणून धरले दोन्ही चरण
चरण
देईन अर्ध राजे जाण. चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण सोये व्हावे.
विचार सांगू लागलो होता. म्हणून धरिले दोन्ही चरण अर्ध राज्य देईल. अर्ध राज्य कवा देणार आहे ते आ तुम्हाला माहिती आहे, काशीला गेल्यावर मेल्याच्या नंतर ते मोक्ष मिळते म्हणतात. आणि अर्ध राज्य कवा घेणार आहे? विचार सांगू लागला, त्याला जर मारला तर तुला अर्ध राज्य देणार, पण मारुतीच ह्याला उरू देणार नाही, याचं राज्य कोण घेईल, याच्या राजाला सोबत कोण आहे? म्हणून त्या ठिकाणी म्हणला मग अर्ध राज्य सगळं चोरून आणलेलं राज्य आता अर्ध द्यायला तयार. आतापर्यंत कोणापुढे वाकला नाही, कोणापुढे झुकला नाही, एवढ्याने विनंती केली, कोणाचं मानलं नाही. आणि आता त्या कालनेमीला म्हणालाय पाया पडून तुला सांगालो, मग अर्ध राज्य तुला देऊन टाकतो म्हणला. स्वर्ग मृत्यू पाताळात तिन्ही राज्याचं जमा केलेलं आहे ना, तुला अर्ध देऊन टाकतो, अशी कोण विनंती करून राजा रावण बोलू लागलेला आहे.
माग ग्लानी बाकी बहुता पडे चरणावरी मागुता.
ओ
मज होतसे प्राणांत अवस्था जीवदाता तू होईल.
आता मला वाचवण्यासाठी दुसरे कोणी उरलं नाही मला, माझं होत आहे प्राण अंत, आता माझा जीव जायची वेळ आलेली आहे, माझा जीव कासाईस होत आहे, मी आता वाचल नाही वाचल हे काही कळत नाही, आणि मला जर वाचवायचं असेल तर तूच एक आहेस बाप, म्हणजे प्राणदाता आहेस तू एक, आणि मला वाचवायचं असेल तर हे माझं एवढं कार्य तू सिद्धी कर. म्हणून कालनेमीची विनंती राजा रावण करू लागलेला आहे.
आयुष्य ऐकताची उतर दचकला राक्षस वीर हृदय खोचलाय दुर्धर कपट प्रकार भला नव्हे.
विचार करा त्या ठिकाणी, आपण सुद्धा विचार करणार आजकाल. आयुष्य ऐकोणी उत्तर दचकला तो, तेवढा कपटी असलेला कालनेमी असलेला दचकला राजा रावणाचं उत्तर ऐकल्यावर. का अर्ध राज्य देतो म्हणालाय, सगळं देतो म्हणालाय, पण हे कपट कर म्हणालाय. मी जरी कपटी असं तर कपट केलं, पण कुठं करायचं तिथंच केलं, पण या राम कार्यात कपट करणं म्हणजे काय सोपं आहे काय? रामाला त्या सेवकाला अडवणं म्हणजे काय सोपं आहे काय? म्हणून मनात दचकला आणि म्हणला आता हे काम करणं बरं नव्हतं, म्हणला कपट करणं चांगलं नाही, कपट केलं त्याचा सपाट झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्या ठिकाणी कालनेमी राक्षस असून सुद्धा त्या ठिकाणी विचार करू लागलेला आहे.
कपटा करिता हिरण्यकश्यपू खंड विखंड केली व पुते त्यांचा कोण प्रतापो रुद्र रूप जिंकावया.
आता माहिती सांगू लागला होता कालनेमी राक्षस असून त्याला माहिती होती इकडची सगळी. कपट करिता हिरण्यकश्यपू, हिरण्यकश्यपू त्या ठिकाणी कपट करत होता. कोणतं कपट करत होता? स्वतःच्या लेकरालाच मारायचं कपट करत होता. का आपल्याच घरी भक्त प्रल्हाद आला आणि त्याला मारण्यासाठी कपट करत होता. त्या हिरण्यकश्यपूची वाट काय लागलेली आहे, त्यानं बरचसं त्या ठिकाणी मागणी केलेली होती, घरात मरायचं नाही, दारात मरायचं नाही, रात्री नाही, दिवसा नाही, एवढं मागणी केलेलं त्याचा वर सुद्धा संपून टाकून त्याला नकाने चिरून मारल्या गेलं. मग आपल्यासारख्याचं काय उरल मला तिथं, आणि तो पण रामाचा सेवक आहे आणि त्याला अडीलं तर मी काही राहू शकत नाही, अशी विनंती करून सांगू लागला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
कपिवर्य महारुद्र हनुमान.
वर्य महारुद्र हनुमान. की जय.